Pune शहरात कायद्याचा नाही वचक. आज Pune शहरात चारही बाजूंनी ज्या वेगवेगळ्या घटना घडत आहेत त्याची कारणं जाणून घेणं गरजेचं आहे. आपल्या देशाचे कायदे लागू करण्यासाठी सरकारी यंत्रणा कुठल्या दबावाखाली येते का, असा प्रश्न पुण्यातल्या नागरिकांना सध्या पडत आहे. कल्याणी नगर परिसरात मध्यरात्री एक भीषण अपघात घडला. त्यामध्ये बिल्डरच्या एका मद्यधुंद अल्पवयीन मुलाने दोघांना चिरडले. या घटनेला कायद्याच्या चौकटीचे स्वरूप देऊन हे प्रकरण दाबण्यात येतंय हे आपल्या लक्षात येईल. काही सिने कलाकार तसेच राजकीय वरदहस्त असलेल्या व्यक्तींचे पब मध्यरात्री तसेच रात्रभर सुद्धा सुरू असतात. सध्या चर्चेत असलेला होर्डिंगचा विषय, यावरही प्रशासनाची ठोस भूमिका आपल्याला दिसून येणार नाही. शहरात वेगवेगळ्या माध्यमांमधून नागरिकांच्या जीवाशी खेळलं जातंय. त्याबरोबरच गुन्हेगारी सध्या पुण्यात जास्त वाढत आहे. महानगरपालिका हद्दीत अनधिकृतपणे वेगवेगळी कामे सुरू आहेत. पुण्यात मेट्रोच्या नावाखाली वाहतूक व्यवस्था अक्षरशः कोलमडली आहे. याला जबाबदार कोण? पुण्याला 21 आमदार आणि 4 खासदार आहेत. तसेच उपमुख्यमंत्री Ajit Pawar खुद्द Pune जिल्ह्याचे आहेत. तरी सुद्धा कायदा सुव्यवस्था व प्रशासनावरील राजकीय नेत्यांची पकड इथे दिसून येत नाही. गुन्हेगार आणि प्रशासन यांचे संगनमत होऊन पुण्यासारख्या सांस्कृतिक वारसा लागलेल्या शहरावर अशी संकटं येत आहेत का? एक सुज्ञ नागरिक म्हणून तुमचं मत काय हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. मी काजल सकट बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत रोज विविध विषयांवरती माहिती घेऊन येईल. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.